नमस्कार, डिजिटल प्रभातमध्ये सर्वांचं स्वागत. दैनिक प्रभातच्या पिंपरी चिंचवड कार्यालयात गणेश उत्सवाचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्त आज श्री गणरायाच्या दर्शनासाठी वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अनिल जाधव यांनी भेट दिलेली आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आपलं दैनिक प्रभातमध्ये खूप खूप स्वागत. सर, वंचित बहुजन आघाडी हा जो पक्ष आहे तो इतर राजकीय पक्षापासून कसा वेगळा आहे, विशेषतः महाविकास आघाडी महायुती पक्षापेक्षा?
तुम्ही जर आता बघितलं असाल, या म्हणजे महाविकास आघाडी ही ज्यावेळेस सत्ता स्थापन केली त्यानंतर सुद्धा महायुतीच्या त्या बाबतीत तुम्ही पाहिलं तर ह्याच्यापेक्षा यांची तुलनाच होऊ शकत नाही. कारण की जी वंचित बहुजन आघाडी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू हे चालवत आहेत आणि त्यांची एक भूमिका अशी आहे की सर्वसाधारण कष्टकरी, गोरगरीब आणि वंचित ह्या घटकांना न्याय कसं मिळेल हे प्रयत्न करत असतात. परंतु तुम्ही ह्या बाकीच्या राजकीय पक्ष जर पाहिलं असेल, ह्यांच्यात फक्त सत्तेत ओढातोडीचंच काम चाललेलं आहे आणि वंचित बहुजन आघाडी सातत्याने रस्त्यावरती उतरते. सत्तेत असो नसो किंवा पाठीमागं कोण आहे तो भाग न करता की लोकांपर्यंत आपले भूमिका कशी मांडायची आणि लोकांची समस्या कशी मांडायची आणि त्यांना कसं न्याय द्यायचा हे सातत्याने प्रयत्न करत असतात. म्हणून वंचित बहुजन आघाडी हे पक्षच वेगळा आहे. म्हणजे ज्या पद्धतीने मी बघतोय की वंचित बहुजन आघाडी कुठल्याही लोभसाठी किंवा सत्तेसाठी आपापलेला नाही, लोकांचं काम कसं मिळत होईल हे प्रयत्न करत असतं. आणि म्हणून तुम्ही महाविकास आघाडी पाहिलं आणि महायुती पाहिली, म्हणजे जसं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर म्हणतात हे दोन्ही विषारी आहेत, फक्त नाव वेगळे वेगळे आहेत, विष आहे दोघांमध्ये पण, म्हणजे त्यांचं नाव वेगळं, सापनाथ आणि नागनाथ, पण विष दोघांमध्ये, फक्त नाव वेगळं पडले, महाविकास आघाडी आणि महायुती. पण हे दोन्ही सापनाथ आणि नागनाथ आहेत, म्हणून ह्यांच्याही जर तुलना आमची होऊ शकत नाही. वंचित बहुजन आघाडी कुठेही कॉम्प्रोमाइज करू शकत नाही तडजोडीसाठी आणि काही मिळवण्यासाठी तडजोड करू शकत नाही. आमची मागणी एकच आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या थांबली पाहिजे, रोज तरुणांची रोजगार हमीचीही त्यांनी नियोजन केलं पाहिजे आणि रोजची जे घटने छोट्या छोट्या घटकांमधले भटके विमुक्त असतील, ओबीसी असेल, मायक्रो ओबीसी असेल, अनेक समाजामध्ये लोकांची हत्या होती आणि दिवसा ढवळे त्यांचे खून, मर्डर, बलात्कार होतात. हे न पाहता आता फक्त तडजोड चालली की आमच्या सत्तेत आजचा आमदार पलीकडचा आमदार अलीकडे कसं येतो आणि अलीकडचा आमदार पलीकडे कसं होतो, ही ही वातावरण जे चाललंय हे म्हणजे गढूळ पाण्यासारखा कार्यक्रम चाललेला आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडी निर्मळ आणि स्वच्छ चारित्र्यवान पक्ष आमचा आहे, कुठलाही गालबोट, कुठलाही डाग नाही. आणि म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे नेहमी आम्हाला सांगतात, सत्तेत आजही मी जाऊ शकतो आणि सत्तेत पंचवीस तीस वर्षापूर्वी मी गे-, गे-, गेला असतो. म्हणजे जर माझ्या आजोबाच्या नावावरती जर माणूस मंत्री, केंद्रीय मंत्री सत्ताधारीच्या बरोबर बसत असतील त्यांच्या नावावरती, तर मी डायरेक्ट नातोय, सगळं मिळू शकतं. त्यामुळे ते तडजोड आजोबांच्या विचारांचे तडजोडी कुठेही करू शकत नस करत नाहीत आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी यांच्यापेक्षा वेगळी आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी परभणीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला होता आणि यानंतर आपल्या पक्षाने हे प्रकरण सातत्याने लावून धरलं होतं, याबद्दल काय सांगाल?
एक एकंदरीत तुम्ही पाहिलं असाल की सोमनाथ सूर्यवंशीसारखा एक आंबेडकर विचारधारा मानणारा पोरगा, संविधानच्या मदतीला पुढे येणारा मुलगा, हा एकतर वडार समाजामध्ये लोक कमी शिकलेले असतात आणि त्या समाजामध्ये, आमच्या वडार समाजामध्ये जर एखादा व्यक्ती शिकतो आणि त्याला वकील व्हायचं तो हे करत असताना आणि तो एल एल बी करत असता करत करत असताना तो परभणीमध्ये त्या ठिकाणी त्याची जाणून बुजून हत्या होते. म्हणजे ती हत्या आपोआप घडलेली नाही, ती घडून आणलेली हत्या आहे ती. म्हणजे एखाद्याला जर आंबेडकर कळत असताना आंबेडकरांच्या माध्यमातून जर त्यांची समाज सुधारत असेल तर त्याच्या अगोदर काहीतरी चाप टाकायचा. आणि त्यांना एक वाटलं की ह्यांना मारल्यानंतर ती बाकीचे आंबेडकरवादी घा घाबरतील आणि ते शांत होतील, ह्याला मारण्यात आलं आणि ह्यांचाही समाज पुढे जागृत होणार नाही. अशा पद्धतीने सोमनाथची हत्या करण्यात आली. आणि हत्या कुणी केली? ज्याच्यावर ज्यांच्यापाशी आपण न्याय मागायला जातो, ज्यांच्यापाशी आपण रक्षक म्हणून बघायला जातो, जे आमचे रक्षक आहेत, परंतु तेच जर भक्षक निघत असतील आणि त्यांनी सोमनाथची जी हत्या केली आणि ते हत्या करत असताना अनेक समाजाला त्यांनी दाखवून दिलं की पोलीस ही फक्त सत्ताधाऱ्यांच्या टा टाचाखालचे ते चालणारे आहेत आणि सत्ताधाऱ्यांना जे सांगतील ते आदेश देतील ते पाळणारे आहेत. म्हणून ही पोलिसांवरती कारवाई करणं गरजेचं होतं. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी पोलीस म्हणून नाही, ते विकृत विचारांना जे पोलिसाची वेशभूषा करून घालून आतमधली जी त्यांच्या मनात मनू आहे जागृत, त्या पद्धतीने ती जे जे पद्धतीने हल्ले करत सुटलेत पोलीस, त्या विकृतीला त्यांनी दंड द्यायचा प्रयत्न केला. आणि बाळासाहेब आंबेडकर सांगतात मी पोलिसांवरती नाही तर गुन्हेगारांवरती मी गुन्हा दाखल करतो. आणि स्वतः साहेबांनी ती केस घेतली हातात, कुठलाही पक्ष बाजूला ठेवून, परंतु मी एक वकील आहे, वकीलच्या माध्यमातून ती केस लढली, हायकोर्टात जिंकली. हायकोर्टात जिंकल्यानंतर सुद्धा इथले सरकार शांत राहिलं नाही, ती केस सुप्रीम कोर्टात ती टाकली आणि सुप्रीम कोर्टात सुद्धा आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी ती केस जिंकून दाखवली. बहात्तरच्या बहात्तर पोलिसांवरती गुन्हा दाखल करायचा आदेश आला. सुप्रीम कोर्टाने सांगितलं ज्या हायकोर्टाने दिलेला निर्णय आहे तो ते ठेवले जाईल तसंच, आणि त्या पोलिसांवरती सात दिवसाच्या कारवाई करा, गुन्हा दाखल केला. आणि आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्याला सोमनाथला न्याय द्यायचा प्रयत्न केला, न्याय मिळाला.
नाशिकमध्ये वडार समाजातील राहुल धोत्रे यांची हत्या झालेली आहे, तर यावर आपल्या पक्षाची भूमिका कशी असणार आहे?
एका बाजूला खाकी वर्दीच्या आतमध्ये राहून जे विकृत पद्धतीने सोमनाथची खून करण्यात आलं, आता इकडं म्हणजे एक प्रस्थापित आणि सरंजाई ज्या पद्धतीने जे म्हणजे पैशाचा माज, सत्तेचा माज, आणि त्या ठिकाणी अनेक वर्षापासून त्यांनी सत्ता भोगलेली अशा घराण्याशाहीतले एक तिथला एक गावगुंड, त्या गावगुंडाला वाटले की असल्या लोकांना जर आपण टाचाखाली ठेवून त्यांना चिरडलं तर कुणी मध्ये येत नाही. त्याच्यानंतर ती हल्ला त्यांच्या माध्यमातून त्या राहुल धोत्रेची क्रूर पद्धतीने हत्या हत्या करण्यात आलेली आहे. म्हणून हा विषय इथं थांबत नाही, म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीच्या इथून झाल्यानंतर थांबला असं म्हणतो आपण, परंतु ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या भटक्या समाजाला आणि ओबीसी मायक्रो ओबीसी समाजाला, छोट्या छोट्या घटकांना हे एकदम म्हणजे पायाखालचे म्हणजे हे समजते ती माती साऱ्या समाजासारखं ते तुडून जातात. परंतु तिथंसुद्धा आता आम्ही काय केलेलं आहे, आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं त्या ठिकाणी सुद्धा कायद्याने लढा दिला पाहिजे. कारण की संविधानामध्ये एक खूप मोठं एक चौकट आहे. संविधानाने चौकट आम्हाला अशी दिलेली आहे की तुम्ही संव संविधानाची ती चौकट जर नसते तर या महाराष्ट्रामध्ये दोन एका हात एकाच्या दोन हात झाले असते, एकामेकाला मारून आपण हे हे झालं असतं, आपण गुन्हेगार झालो असतो. परंतु कुठलंही आम्ही चूक न करता गुन्हेगार करायचा प्रयत्न करतात. परंतु आता वडार समाज आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली राहून आजही ती कायद्याने केस लढणार आहे. ज्या राहुल धोत्रेला राहुल धोत्रेला मारलं तिथले जे स्थानिक गुंड, त्या स्थानिक गुंडाला फाशापर्यंत न्यायचा प्रयत्न करणार. जन्मठेप जे कोणी पाच पन्नास लोक क्रूर पद्धतीने हत्या केली त्यांना जन्मठेप करण्याची ठेपेपर्यंत जे काय जे जे कायद्यामध्ये जे जे पुरावे मिळतील त्या पुराव्यानुसार आम्ही त्या गाव गुंडावरती आम्ही कारवाई करणार. आणि जो राहुल धोत्रेची हत्या झाली ती हत्या नुसतं राहुल धोत्रे नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम भटक्या समाजामधल्या तरुणांची अशी रोज हत्या होती, हे फक्त दिसतंय आपल्याला, काही पचून ठेवतात. परंतु आता दहा तारखेला हजारोच्या संख्येने तिथं मोर्चा बाहेर पडते, हजारोच्या संख्येने लोक रस्त्यावरती येतात. ही रस्त्यावरती यायचं कारण एकच की संविधान, म्हणजे संविधानाच्या माध्यमातून आम्ही न्याय मिळवून घेणार. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरला परत वडार समाज विनंती करणार की साहेब, ज्या पद्धतीने परभणी तुम्ही केस लढला ही केस हातात घेऊन पुन्हा एकदा तुम्हाला एक समाजाला न्याय द्यायचा आहे. म्हणून आम्ही ह्या कायद्याच्या माध्यमातून उद्या एक मोठं आंदोलन उभं करून आम्ही परत कायद्याच्या चौकटीत आणून त्या विरोधकांना ठेवणार आहोत.
आता आगामी महापालिका निवडणूक आहे, तर या निवडणुकीसंदर्भात पक्षाची तयारी कशी सुरू आहे, विशेषतः पिंपरी चिंचवड शहरात?
पिंपरी चिंचवड शहरामध्ये तुम्ही आता पाहिलं असाल, आता राष्ट्रवादी त्यांची सत्ता होती गेली वीस पंचवीस वर्ष, त्याच्यानंतर भाजपची सत्ता आहे, त्यांचाही सत्ता झालेला आहे. म्हणजे काय झालं, तुम्हाला पहिलं पहिल्यांदाच सांगितलं की नागनाथ आणि सापनाथ हे दोघंही राज्य इथं शहरामध्ये करतात. परंतु आता पिंपरी चिंचवड हा उद्योग एक क्षेत्रात एक चांगलं नाव आहे. ह्या ठिकाणी आता भ्रष्टाचाराचं नाव कलंक लागलं गेलेलं आहे. आणि भ्रष्टाचार कोण करत होता? मागच्या वेळेस पण काँग्रेस राष्ट्रवादीने भ्रष्टाचार केलाच, परंतु तीन पाच दहा पट्टीने आता हे भाजप इथं भ्रष्टाचार करत सुटलेले आहेत. म्हणजे साधा कचरा कचऱ्यातून पण ते पैसे उचलायचं काम करतात. आणि या पिंपरी चिंचवडकर वैतागून गेलेले आहेत. आणि म्हणून आता एक सगळ्यांना कळलेलं आहे की हे काँग्रेस, सेना, भाजप, राष्ट्रवादी हे सगळे मिलीभगत आहे. म्हणून पिंपरी चिंचवड शहरामध्ये मतदार जागृत झालेले आहेत. आम्हाला कुठलीही जागृती करण्याची गरज नाही आता, म्हणजे कुठलीही भोंगे घेऊन फिरायची गरज नाही. भोंगे तेच घेऊन फिरतात, त्यांना भीती वाटते. ॲडव्हर्टायझिंग तेच करतील की त्यांना भीती वाटते आपण सत्य जातो का नाही, मग काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही दाखवून वेगवेगळ्या पद्धतीने डिझायनिंग करून काहीतरी आपल्या सोशलच्या माध्यमातून हात जोडून फिरून अशा पद्धतीने मतं मिळवण्याचा प्रयत्न करणार. परंतु वंचित बहुजन आघाडी ह्या निवडणुकीमध्ये चांगल्यात चांगल्या पद्धतीने आम्हाला विचारल्याशिवाय महापौर इथं होणार नाही, एवढं आम्ही तुम्हाला आज आपल्या माध्यमातून सांगतो.
आता आपण राजकारणामध्ये एक तरुण नेतृत्व म्हणून आहात, तर महाराष्ट्रातील तरुणांना काय संदेश द्याल आपण?
महाराष्ट्राच्या तरुणांना मला एकच सांगाय सांगायचं आहे, आपण जागृत आहात. तुमच्या हातात मोबाईल आहे, तुम्ही रोज रील्स बघता, इंस्टाग्राम बघता, फेसबुक बघ पाहता, त्याच्यात तुम्हाला फक्त एकच दिसत आहे, की अजित पवारच्या गटातले आमदार भाजपमध्ये गेले, भाजपचे आमदार काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसचे आमदार राष्ट्रवादीत गेले, सेनेचे आमदार दुसऱ्या सेनेत गेले, हेच आपण पाहत आलेलो आहे. आणि या तरुणांना मला सांगायचं आहे, जोपर्यंत आपण या सत्ताधाऱ्यांना ह्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आपण जर गप्प बसलो तर हे शंभर टक्के आपला हा वेळोवेळी वर्षानुवर्षे आपले फायदा घेत राहणार. आणि आत्ताच्या ह्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे तरुणांच्या हातात हा ही निवडणूक असेल. म्हणून मी त्यांना एक सांगतो की वंचित बहुजन आघाडी हा असा पक्ष आहे, कुठल्याही जाती धर्माला थारा नाही इथं आणि कुठल्याही मोठ्या मोठ्या प्रस्तावित पक्षांच्या ताटाखालचा मांजर होणारा पक्ष नाही आणि कुणाच्या इशाऱ्यावर चालणारा पक्ष नाही. हा स्वाभिमानी पक्ष आहे, विचारवंत पक्ष आहे. बाबासाहेबांच्या रक्ताच्या बरोबर काम करण्याची संधी आपल्याला मिळते. आणि या तरुणांना सांगतो की या वंचित बहुजनच्या माध्यमातून येऊन कायद्याच्या लढाईने, कायद्याच्या माध्यमातून, संविधानाच्या विचारांनी आपण या प्रस्थापितांच्या विरोधात लढा दिला पाहिजे. आपण आपण आपली जागा मिळवली पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या थांबली पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचे खून, मर्डर, रोजचे चोऱ्या, महिलांवरती अत्याचार, रोजच्या वेगवेगळ्या पद्धतीने गुन्हे वाढत चाललेत. त्याच्यामुळं या महाराष्ट्रावरती कुठल्याही गृहमंत्र्यांची धाक राहिलेली नाही, कुठल्याही मुख्यमंत्र्यांची धाक राहिलेली नाही. इथं फक्त सत्तेला आणि पैशाला हपापलेले आहेत. त्याच्यामुळं जर ह्यांना यांची जागा दाखवायचं असेल, आपल्याला जर रोजगार मिळवायचा असेल, आपल्याला जर आपला हक्क मिळवायचा असेल तर तरुणांना मला एक सांगणं आव्हान आहे, तुम्ही सावध व्हा, एक व्हा आणि आपल्या विचारांनी पक्ष निवडा आणि त्या पक्षात काम करायचा प्रयत्न करा. त्या पक्षाच्या माध्यमातून लोकांचं कसं भलं होईल हे बघितलं पाहिजे. आणि मला तर वाटतं या तरुणांना येणाऱ्या काळात वंचित बहुजन हे पर्याय असेल.
धन्यवाद, आपण दैनिक प्रभात कार्यालयाला भेट दिली आणि आपल्या पक्षाची भूमिका मांडली. आपल्याला पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you.